नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे मित्रांनो. महाराष्ट्र राज्यातील सरकारी कर्मचाऱ्यांनाफडणवीस सरकारचा आताचा मोठा धक्का जाणून घ्या सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून. त्याकरता मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पाहून चॅनलवर नवीन असल्यास चॅनलला सबस्क्राईब करून टाका, व्हिडिओला लाईक करून ही मोठी बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. तर मित्रांनो, महागाई भत्ता वाढीचा निर्णय पुन्हा लांबणीवर, केव्हा होणार 3% डीए वाढीचा निर्णय, पहा या व्हिडिओच्या माध्यमातून. मित्रांनो, ऑक्टोबर 2024 मध्ये केंद्रातील सरकारने केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता 50 टक्क्यावरून 53% केला. तसेच ही वाढ जुलै 2024 पासून लागू करण्यात आली. महत्वाची बाब अशी की जानेवारी 2025 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता आणखी 3% वाढणार आहे. म्हणजेच हा भत्ता 56% एवढा होणार आहे आणि याबाबतचा निर्णय हा मार्च 2025 मध्ये होळी सणाच्या आधीच घेतला जाऊ शकतो असा दावा केला जात आहे. मात्र राज्य कर्मचाऱ्यांना अजूनही 50% दरानेच महागाई भत्ता मिळत आहे. केंद्रीय कर्मचाऱ्यांच्या धर्तीवर राज्य कर्मचाऱ्यांनाही जुलै 2024 पासून 53% महागाई भत्ता लागू करणे अपेक्षित आहे. मध्यंतरी राज्य कर्मचाऱ्यांचा महागाई भत्ता वाढीबाबतचा निर्णय जानेवारी महिन्याच्या अखेरपर्यंत घेतला जाऊ शकतो असे बोलले जात होते. एवढेच नाही तर राज्य शासनाच्या वित्त विभागाने याबाबतचा प्रस्ताव माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला असून मुख्यमंत्री महोदय लवकरच या प्रस्तावावर निर्णय घेतील आणि त्याला हिरवा कंदील दाखवतील असे म्हटले जात होते. मात्र राज्य कर्मचाऱ्यांच्या महागाई भत्ता वाढीचा निर्णय हा लांबणीवर पडला असे दिसत आहे. राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव 3% महागाई भत्ता परत लांबणीवर गेला आहे, कारण निधी वितरणामध्ये डीए साठी तरतूद करण्यात आलेली नाही. मिळालेल्या माहितीनुसार महिना अखेर सर्व विभागांना निधीचे वितरण करण्यात येते. यामध्ये राज्य कर्मचारी तसेच पेन्शनधारकांना वाढीव डीए करता आवश्यक असणाऱ्या निधीचे वाटप करण्यात आले नाही. त्यामुळे आता राज्य कर्मचाऱ्यांना वाढीव महागाई भत्त्यासाठी वाट पाहावी लागणार आहे. जानेवारी महिन्यात याबाबतचा निर्णय होणार नाही हे स्पष्ट झाले आहे. महिला व बाल विकास विभागासाठी आवश्यक असणाऱ्या निधीचे वाटपासाठी सर्वाधिक निधीचे वितरण करण्यात आल्याने सध्या निधी शिल्लक नाही. म्हणून आता राज्य कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव महागाई भत्त्यासाठी पुढील महिन्यापर्यंत वाट पाहावी लागणार आहे. मीडिया रिपोर्ट्सनुसार फेब्रुवारी 2025 मध्ये राज्य कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता 53% करण्याबाबतचा निर्णय घेतला जाईल आणि राज्य कर्मचाऱ्यांना फेब्रुवारी महिन्याच्या पगारासोबत महागाई भत्ता वाढीचा आणि महागाई फरकाचा भत्ता फरकाचा लाभ दिला जाणार आहे. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.